सातारारोडमध्ये कौटुंबिक वादातून महिलांवर चाकूने वार. कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न प्रकरणी गुन्हा दाखल. विवाहित बहिणीला तिचा पती मारहाण करीत असल्याने तिला माहेरी घेऊन जाण्यासाठी सातारा रोड येथे आलेल्या सख्ख्या बहिणीला आणि तिच्या मानलेल्या बहिणीला जावई आणि त्यांच्या कुटुंबियातील सदस्यांनी शिवीगाळ, दमदाटी करीत जीवे मारण्याची धमकी देत दोघींच्या गळ्यावर चाकूने वार करून जखमी केले. या प्रकरणी कोरेगाव पोलीस ठाण्यात सोमवारी रात्री खुनाच्या प्रयत्नाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पल्लवी गायकवाड या साताऱ्यातील रहिवासी असून त्यांच्या बहिणीचा विवाह मोतीचंद्रनगर सातारा रोड येथील अमर कांबळे यांच्याशी झाला आहे. रविवारी रात्री 10:30 वाजण्याच्या सुमारास अमर कांबळे हे दारू पिऊन राहत्या घरासमोर आले आहेत. त्यांनी श्रीकांत कांबळे, आरती कांबळे यांच्याबरोबर आपापसात संगनमत करून बहीण शिवानी कांबळे यांना मारहाण केली. बहीण शिवानी यांनी माहिती दिल्यानंतर पल्लवी गायकवाड या सातारा येथून तिला घेऊन जाण्यासाठी सातारा रोड येथे आल्या होत्या. त्यांच्यासोबत मानलेली बहीण शमीम शेख या देखील होत्या. दोघींना पाहताच अमर कांबळे यांनी तुम्ही इथे कशाला आला असे म्हणत शिवीगाळ करत दमदाटी केली. तुम्हा दोघींना जिवंत सोडणार नाही असे म्हणत हातातील चाकूने शमीम शेख यांच्या गळ्यावर वार केला. त्याचवेळी श्रीकांत कांबळे यांनी शमीम शेख यांना धरून ठेवले होते. अमर कांबळे यांनी तुला सुद्धा जिवंत ठेवत नाही असे म्हणत पल्लवी गायकवाड यांच्या गळ्यावर देखील चाकूने वार केला. मात्र पल्लवी गायकवाड यांनी डावा हात मध्ये आणल्याने हाताच्या पंजाला जखम झाली. यावेळी श्रीकांत कांबळे आणि आरती कांबळे यांनी शिवीगाळ, दमदाटी करत मारहाण केली. पल्लवी गायकवाड यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोरेगाव पोलीस ठाण्यात खुनाचा प्रयत्न केल्याबद्दल रीतसर गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.